जयंती खूप जल्लोषात झाली. मिरवणुकीत नाचणाऱ्यांची संख्या इतकी होती की रस्ता अपुरा पडला. हेच नाचणारे जर विहारात आले तर प्रत्येक विहाराची जागा अपुरी पडेल. बाबासाहेबांच्या विचारांची व त्यांच्या फोटोचे बॅनर लावणाऱ्यांची संख्या इतकी होती की जागाच अपुरी पडली. हेच बॅनर लावणारे बाबासाहेबांनी लिहिलेले पुस्तक वाचण्यासाठी सुरुवात केली तर पुस्तके अपुरे पडतील. स्टेटस, व्हिडिओ, इमेज बनवणाऱ्यांची संख्या इतकी होती, मोबाईलचा डेटा अपुरा पडला. ह्याच सोशल मीडियाचा वापर करणारे स्वतःचा स्टेटस बनवण्यासाठी धम्म आचरण करायला लागले तर मार्गदर्शक अपुरे पडतील. गाडीला झेंडा बांधून फिरणाऱ्यांची संख्या खूप जास्त होती, झेंडेच अपुरे पडले. हेच झेंडा घेऊन फिरणारे पंचशील ध्वज घेऊन धम्माचा प्रचार करत फिरले तर पंचशील ध्वज अपुरे पडतील. सफेद व निळे कपडे घालून बौद्ध आहोत असे दाखवणाऱ्यांची संख्या खूप जास्त होती, बघणारे अपुरे पडले. हेच सफेद कपडे घालून विहाराच्या दिशेने जर आपली वाटचाल सुरू करायला लागले तर कपडे शिवणारे टेलर अपुरे पडतील. एक दिवस नाचून जयंती साजरी झालीच पाहिजे याला माझा पूर्ण पाठिंबा आहे, पण बाकीचे तीनशे चौसष्ट दिवस बाबासाहेबांच्या विचारांशी प्रामाणिक राहून त्यांनी दिलेल्या मार्गावर चालून आपण आपली प्रगती केली पाहिजे, हेच त्यांना खरे अभिवादन ठरेल. तळमळ आहे समाजाची, समाज पार भरकटून गेलाय. त्याच समाजाला मार्ग दाखवण्यासाठी हे चाललेले प्रयत्न आहेत. जागा हो जागा भीमाच्या वाघा. जय भीम, नमो बुद्धाय. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.